निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
श्रीरामपूर शहरात तपासणीसाठी रुग्णालयात आलेल्या विद्यार्थिनीवर डॉक्टरने बलात्कार केल्याने रुग्ण व नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी राहाता तालुक्यातील पीडित विद्यार्थिनीने श्रीरामपूर शहर पोलिसात फिर्याद दिल्यावरून आरोपी डॉक्टर रविंद्र कुटे व रुग्णालयातील एक महिला कर्मचारी यांच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार चोवीसचे कलम चौसष्ट, चौऱ्याहत्तर, एकशे पंधरा ऑब्लिक दोन, पस्तीस दोन तीन पाच प्रमाणे आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडितेने तक्रारीत म्हटलं आहे की मुलींच्या वसतिगृहावर असताना आजारी पडल्यानं रेक्टर व मैत्रीण अशी आम्ही तिघी डॉक्टर कुटे हॉस्पिटल येथे गेलो असता तेथील कर्मचारी महिलेने तरुणीला ओपीडीत नेलं. तेथे डॉक्टर रविंद्र कुटे आले असता त्यांनी विचारपूस केली व झोपण्यास सांगितलं. तेव्हा डॉक्टर कुटे यांनी तपासताना नको त्या ठिकाणी हात लावून लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलेलं आहे. त्याचबरोबर लैंगिक अत्याचार केला आहे. तेव्हा मैत्रीण व रेक्टर मदतीला आले असता तेथील कर्मचारी महिलेने व डॉक्टर कुटेने शिवीगाळ केली व झाडूने मारहाण केली. यावेळी पीडिता व तिच्याबरोबरील दोघी प्रचंड घाबरून गेल्या होत्या. या प्रकरणी पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी ही माहिती दिली.
ती दिनांक चार ऑगस्ट रोजी शहरातील कुटे हॉस्पिटल येथे औषधोपचार कामी गेली होती. त्यावेळी तिला तपासत असताना तेथील डॉक्टरांनी तिच्याशी असभ्य वर्तन करून तिच्या शरीराला ठिकठिकाणी स्पर्श केला. तसेच तिची छेडछाड केल्याबाबत तिने फिर्याद दिल्यावरून आणि त्यानंतर तिला व तिच्या मैत्रिणीला मारहाण शिवीगाळ केल्याबाबत फिर्याद दिल्यावरून इकडील पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट, चौऱ्याहत्तर, एकोणऐंशी, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीन पाच इत्यादी प्रमाणे गुन्हा दाखल आहे. गुन्ह्याचा अधिक तपास.
यातील फिर्यादी जी आपल्या गुन्ह्यातील ती श्रीरामपूरमध्ये एका महाविद्यालयात शिक्षण घेते आणि वसतिगृहात राहिला. दिनांक पाच रोजी चार चार रोजी तिची प्रकृती ठीक नसल्याने ती औषधोपचार कामी श्रीरामपूर येथील कुटे हॉस्पिटल येथे औषधोपचार कामी गेली होती. त्या दरम्यान तेथील डॉक्टरांनी तिच्यावर तपासत असताना तिच्याशी असं अनैतिक तिला स्पर्श केला. तिचा विनयभंग वगैरे केल्याबाबत तिने पोलीस स्टेशनला फिर्याद दिली. त्यावरून आपण गुन्हा दाखल केलेला आहे. अधिक तपास करतो. फिर्यादीची तक्रार अशी आहे की डॉक्टरांनी तिच्या अंतर्भागात त्यांच्या हाताचा प्रवेश केला म्हणून त्यावरून तांत्रिकदृष्ट्या तो आपण बलात्कार म्हणून त्याला ते कलम लागलेलं आहे. त्याबाबत पण आपण चौकशी करतो.
सध्या आरोपी कुठे आहे आणि कसे?
आरोपींचा आम्ही शोध घेतोय आणि गुन्ह्यात अधिक चौकशी करूनच आम्ही पुढील कारवाई करणार आहे.
सर, अ, हा बलात्कार आहे की अ, विनयभंग आहे?
तांत्रिकदृष्ट्या म्हटलं तर त्याला बलात्कार म्हणता येईल, तो विनयभंगाचा प्रकार आहे.
तर आपल्याकडे आता दाखल काय, विनयभंग की?
बलात्काराचं सेक्शन.
सूर्य जरी मावळला तरी प्रकाश रेंगाळत राहतो. आपला सहवास जरी संपला तरी आठवणींचा सुगंध दरवळत राहतो. स्वर्गीय ज्ञानदेव देवराम पाटील उंडे यांचे प्रथम पुण्यस्मरण गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते बारा. ठिकाण गुरुदत्त मंगल कार्यालय, कर्जुले पठार, पुणे नाशिक हायवे. आपले नम्र श्री तुकाराम ज्ञानदेव उंडे मुलगा, श्री पांडुरंग ज्ञानदेव उंडे मुलगा, समस्त उंडे पाटील परिवार व आप्तेष्ट. रामायणाचार्य हरिभक्तपरायण समाधान महाराज शर्मा यांचे सकाळी दहा ते बारा वाजता कीर्तन होईल.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.